नंदनवन पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या रेश्मा समशेर शेख, वयवर्ष 32, हिच्यावर तिच्या पतीने समशेर रमजान शेख, वयवर्ष 33, याने नारळ फोडण्याच्या लोखंडी धारदार शस्त्राने हल्ला केला. पत्नीच्या बहिणीला घर बांधण्यासाठी दिलेल्या 5 लाखांच्या व्यवहारावरून सतत भांडणे होत होते. 20 जुलै रोजी सकाळी 11:45 वाजता रागाच्या भरात पतीने पत्नीच्या डोक्यावर वार केला. गंभीर जखमी रेश्मा यांना तातडीने वंजारी रुग्णालय भांडे प्लांट येथे दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहेत. आरोपी पतीला अटक करण्यात आली आहे.
हसनबाग या ठिकाणी राहणारे पती पत्नी आहेत. त्यामध्ये पतीने पत्नीला डोक्यावर कोयत्याने वार करून तिला गंभीर जखमी केलेले आहे. तिला जीवानिशी ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने जुबैर यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये हकीकत अशी आहे की जी जखमी महिला आहे तिने तिच्या बहिणीला 5 लाख रुपये पतीकडून घेऊन दिले होते. घराच्या बांधकामासाठी पैसे दिले होते, परंतु ते पैसे तिने परत मागून घ्यावेत यासाठी पती पत्नीला त्रास देत होता. त्यामध्ये गेल्या 1-1.5 महिन्यापासून वारंवार वाद होत होते आणि त्या वादाच्या ह्याच्यातून काल पतीने पत्नीवर नारळ कापण्याच्या कोयत्याने डोक्यावर वार करून तिला गंभीर जखमी केलेले आहे आणि महिला ही हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. यातील आरोपीला आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे आणि तो सध्या PCR मध्ये आहे. जखमीचे नाव आहे रेश्मा परवीन समशीर शेख, वय 32 वर्ष आणि तिच्या पतीचे म्हणजे आरोपीचे नाव आहे समशेर शेख, वय 33 वर्ष. दोघेही एकाच ठिकाणी राहतात.